जनतेने ज्या पद्धतीने मला कौल दिलेला आहे, जे प्रेम मला दाखवलंय, त्यांचा खरं तर मी ऋणी आहे. या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने वेगवेगळ्या अँगलने मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, काही निगेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला आणि माझी डायरेक्ट फाईट जी होती ती एम I am versus Shiv Sena आणि त्याला जे काही सपोर्ट होता तो उद्धव ठाकरेंचा होता.
शिरसाट बोलताय, Shirsat बोलत आहे.
म्हणजे उद्धव ठाकरेंचे उमेदवार नव्हते तर ते एम I एमचे उमेदवार होते आणि लोकांनी ते नाकारलेलं आहे.
अरे औरंगाबादची प्रेम.
ओके.
आज जिल्ह्यामध्ये एकही जागा उबाठाला मिळत नाही असं चित्र एकंदरीत दिसतंय.
बरं, राज्याचं चित्र बघितलं तुम्ही, त्याबद्दल काय सांगाल?
राज्यामध्ये जे काही तुमचे सर्वे आले होते, बहुतेक वेळेला असं होतं की सर्वेचे अंदाज हे कमी जास्त होतात, थोडे कधीतरी खोटेही पडतात, परंतु आता जो काही लोकांचा जो काही आलेला आहे कौल जो आलेला आहे, यामुळं महाविकास आघाडी हे बहुमताच्या आकड्याच्या कितीतरी पुढे गेलेली आहे. म्हणून आता आम्ही मजबूतीने सरकार चालू आणि मजबूतीने ह्या राज्य पुढे जाईल असा आम्हाला विश्वास आहे.
आता मुख्यमंत्री
अहो, मुख्यमंत्री यांचाच
आमचाच म्हणजे तुमचा म्हणजे कुणाचा कुणाचा?
आता यावर मी भाष्य करण्यापेक्षा मुख्यमंत्री महायुतीचा आहे हे तर ठरलेलं आहे, परंतु यावर निर्णय आज रात्री हे सर्व नेते बसून.
पण तुम्ही आतापर्यंत अपेक्षा व्यक्त करत होतात, आज अपेक्षा काय?
मला आजही वाटतं की आज माझं आजही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे, कारण की जनतेने त्यांना कौल त्यांच्याकडे दिलेला आहे, त्यांचा फेस चेहरा घेऊन आम्ही पुढे आलेलो आहोत आणि म्हणून त्यांना ते मुख्यमंत्री व्हावेत अशी माझी मनोमन इच्छा आहे. परंतु याचा निर्णय अखेरला वरिष्ठ नेते घेतील.
पण प्रॅक्टिकल गणित तुम्ही म्हणताय तसं जुळत नाही सर.
प्रॅक्टिकल काय, तुमच्या आकड्यापेक्षाही पुढे गेलेलो आहोत. म्हणून काही लोकांना वाटायचं की शिवसेना किती येईल, पंचवीस तीस येईल, चाळीस येईल, परंतु हा आकडा आम्ही कधीतरी पार केलेला आहे आणि मजबूतीने आज लोकांनी शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊन जाणारा पक्ष म्हणून शिवसेनेकडे पाहिलं, याचा आम्हाला अभिमान आहे.
महाविकास
सुपडा साफ होणार असं काही लोक म्हणत होते तुमचं.
सुपडा साफ होणाऱ्यांचा सुपडा साफ झालेला आहे. मी मागेही तुम्हाला सांगितलं, भविष्यकर्ते जे आहेत ते त्यांचं कधीही निगेटिव्ह निघलेलं आहे आणि म्हणून त्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवत नव्हतो. आमचं काम आणि जनतेचा विश्वास या जोरावर हे सरकार आता येत आहे.
महाविकास आघाडीचं
कोणतं कोणतं काम तुमच्या कामी आलेलं आहे? काय काय कोणते मुद्दे
ओ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे सर्वात गेम गेम चेंजर ठरलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी या अडीच वर्षामध्ये सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन, मग देवेंद्र फडणवीस असेल, अजितदादा असेल, यांना सर्वांना बरोबर घेऊन एक गतिमान सरकार ज्याला म्हणतात ते अडीच वर्षात दाखवलेलं आहे.
होय.
कॉमन मॅन, सीएमची ओळख आहे कॉमन मॅन, सर्व सर्वसामान्य माणूस. आणि माझं मुख्यमंत्री कोणी सेल्फी काढतं, कोणी त्यांना भेटतंय आणि मुख्यमंत्री सुद्धा अहोरात्र मेहनत करत होते, हे महाराष्ट्राने पाहिले, त्याचा कौल त्यांनी तिकडे दिलेला आहे. आणि मला वाटतं इतकं मजबूत सरकार महाराष्ट्रात पहिल्यांदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात
जरांगे पाटलांचा फॅक्टर चालला नाही असं दिसतंय साधारण.
आता या निवडणुकीत
जरांगे फाट जरांगे पाटलांनी असं कोणताही कुणालाही आदेश दिला नव्हता, तुम्ही याच्याबरोबर जा की त्याच्याबरोबर जा. त्यांनी एकच सांगितलं, जो तुम्हाला चांगला वाटेल त्यांच्याबरोबर उभे राहा. आणि मला वाटतं त्याच पद्धतीने जरांगे पाटलांचे सुद्धा सर्व कार्यकर्ते महायुतीच्या बरोबर उभे राहिलेत आणि त्याचा परिणाम आज महायुती एकदम आघाडीने पुढे आलेली आहे.
तुमची
congress च्या मोठ्या मोठ्या जागेवरती पराभव झालेला आहे मोठ्या उमेदवारांचा congress च्या.
त्यांना जो काय आविर्भाव होता ना, जी काही त्यांना स्वतःला स्वतःबद्दलची जी काही मस्ती होती, त्या मस्तीचा हा परिणाम आहे. तुम्ही लोकांशी कनेक्ट राहा, लोकांशी मिळा, लोकांशी बोला. आम्हीच आहोत असं जर कोणी म्हणत असेल तर जनता त्याला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहत नाही.
हम्म. आ,
बरं, दुसरा एक महत्वाचा फॅक्टर, महायुतीला, भारतीय जनता पार्टीला महायुतीमध्ये सगळ्यात जास्त सीट्स मिळाल्या आणि शिंदे साहेबांना जे तुम्ही अपेक्षित सांगत होतात तेवढं अपेक्षित, म्हणजे तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त आले, पण जो एक मॅजिक आकडा होता तो काही गाठता आला नाही.
तुमच्या तुमच्या
मॅजिक आकडा आम्ही गाठलेला आहे. आम्ही मॅजिक आकड्याचे कमी नाही होत नव्हतो. आज जो जे काही लोकांना वाटायचं की यांचे चाळीस जागा, चाळीस आमदार होते, हे फुटून गेले, मग त्याच्यातले पंधरा येतील, वीस येतील, हा आकडा तो सगळ्यांचा होता. परंतु आज जर पाहिलं, शिंदे साहेबांनी एकदा विधानसभेमध्ये घोषणा केली होती, मी जर आमचे जर चाळीस आमदारापेक्षा जर कमी निवडून आणले तर शेती करायला जाईल. आज त्यांनी त्यांचा शब्द खरा करून दाखवला आणि आज ते ताट मानेने सांगू शकतात, होय ही शिवसेना प्रमुखाची शिवसेना आहे जी आम्ही पुढे घेऊन चालतोय.
ही निवडणूक तुमचे कोणते कोणते स्वप्न पूर्ण करणार आहे?
नाही, त्याच्यापेक्षा एक आधी विचार.
हा, ते एवढं एक बोल द्या.
तुमच्या तुमच्या जागेबद्दलही बरेच लोक म्हणत होते की
हा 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 तेच.
हो, माझी जागा पाडण्यासाठी फार मुंबईहून प्रयत्न होत होते.
हा,
काही लोक आमचे स्थानिकही काही लोक प्रयत्न करत होते.
तुमचेही काही मित्र होते त्यात,
त्यात आमचेही काही मित्र होते, हितचिंतक होते,
अब्दुल सत्तार होते खास करून, असं तुम्ही एकदा बोललेला आहात.
जो होते तर त्यांना त्यांची जागा कळेल.
बरं,
मला तर माहित नाही, परंतु मी माझ्या निवडणुकीमध्ये कोण विरोधक काम करतोय यापेक्षा आपण कसं काम करायला पाहिजे याकडे माझं लक्ष होतं. आणि याचा सर्वांचा अहवाल हा सीएम साहेबांकडे गेलाय, ज्याची जागा त्यांच्या ठिकाणी त्यांना दाखवली जाईल.
विरोधकांना पुरून उरलात तुम्ही, पक्षातले आणि पक्षाबाहेरचे.
नाही, हे जनतेने दिलेलं प्रेम आहे. मी विरोधकाला विरोधकच मानतो आणि लढताना सर्वांना किती जरी कमजोर उमेदवार असला तरी तो लढतोय याकडे मी दुर्लक्ष कधी केलं नाही. आणि म्हणून आज सर्व कार्यकर्त्याच्या मेहनतीवर ही शिव सीट आम्ही जिंकलेली आहे.
विजयाचे श्रेय कुणाला देणार?
एक्झिट पोल एकदम, एक मिनिट, एक्झिट पोल जे आहेत त्याच्या एकदम विरोधात आले. एक्झिट पोल भाजपला ऐंशी नव्वद दाखवत होतं, तुम्हाला चाळीस पन्नास वगैरे दाखवत होतं,
सत्ता येणार होती,
सत्ता येणार होती पण अं, कमी दाखवले होते आणि
पण एक्झिट पोलच्या पेक्षाही जास्त.
क्रुसेडर फारच.
तुम्ही फारच पुढे गेलात.
हा, हे कसं जमलं?
हे कसं ऍडजस्ट कसं केलं?
<laughs>
हा,
हे बघा, सत्ता येणार होती हे आम्हाला आम्ही आम्ही पहिल्या दिवसापासून सर्व छातीठोकपणे सांगत होतो. काही लोकांना हा आमचा अंदाज म्हणजे त्यांना बंकस वाटायचं, परंतु सर्वसामान्यामध्ये जाताना त्यांच्यामध्ये घुसून जेव्हा आम्ही काम करत होतो त्या टायमाला त्यांच्या सर्वसामान्याचे असलेले रिॲक्शन आम्ही पाहत होतो. जोरावर आम्ही सत्ता येणार असं सांगत होतो. आणि मग जेव्हा महाविकास ही लोकांना आवडलेली नाही, मुळामध्ये उभा राष्ट्रवादीबरोबर जाणं आवडलेलं नाही हे वारंवार सांगून सुद्धा महायुती महाविकास आघाडीचा झेंडा घेऊन जे लोक मिरवत होते त्यांना आता आपण पक्ष किती खाली डुबवलाय हे लक्षात आलंय. म्हणून जेवढे काही पोलचे अंदाज होते त्यापेक्षाही जास्त मतदान हे लोकांनी आम्हाला केलं. आता याच्यावर आरोप प्रत्यारोप काही जरी केले तरी आम्ही जिंकलो हे सत्य त्यांना मानावंच लागेल.
हा, संजय राऊत म्हणाले मान्य नाही, बॅलेट पेपरवर निवडणूक आहे, ही काहीतरी सेटिंग आहे.
आता उद्या आपण हे काय करू, आमचं सत्ता स्थापन करू, पुढची निवडणूक बॅलेटवर घेऊ.
बरं,
ईव्हीएम ईव्हीएम वर त्यांनी प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे.
हा, प्रश्नचिन्ह सगळ्यांनी.
नाही नाही, पुढची निवडणूक आम्ही बॅलेटवर घेऊ आणि जर त्याच्यातही त्यांना विश्वास नसेल तर हात वर करून निवडणूक घेऊ.
बरं.
आदित्य ठाकरे पण फार क- म्हणजे छोट्या यांनी चार- तीन चार हजार आघाडीवर आहे आणि बऱ्याच फेऱ्या बाकी आहेत, तेही पराभवाच्या छायेत दिसत आहेत.
देव त्यांचं भलं करो. मतदारसंघामध्ये काम करावं लागतं हे त्यांची जाणीव त्यांना झाली असावी. कुणाचा पराभव होणं किंवा कोणी पराभूत होणं हे आम्ही त्यांच्यासाठी अशा प्रार्थना करणाऱ्यामधले नाही. जो कोणी लोकांना आवडेल, जो कोणी लोक लोक ज्यांना कोणाला मतदान करेल, जो निवडून येईल त्यांना शुभेच्छा. जे काही मत कमी मतांनी पराभूत होतील त्यांना सुद्धा आमच्या भावना प्रार्थना करणाऱ्यामधले नाही. जो कोणी लोकांना आवडेल, जो कोणी लोक लोक ज्यांना कोणाला मतदान करेल, जो निवडून येईल त्यांना शुभेच्छा. जे काही मत कमी मतांनी पराभूत होतील त्यांना सुद्धा आमच्या भावना आमच्या त्यांच्याबरोबर पोहोचतील आणि निश्चितच एक चांगला सरकार आता येतंय याचं सर्व लोक आता स्वागत करतील अशी अपेक्षा आहे.
आम्ही मोठा पक्ष ठरू असं म्हणणारे uddhav thackeray वीसच्या आतच आहे अजून.
आता मोठाच आहेत ना, शे शेवटून मोठा जे रनिंग मध्ये असतं ना की पहिला दुसरा तिसरा, तर हे खालून पहिले आलेले आहे.
खालून पहिला.
बरं, अं, सगळ्यात कमी जागा मिळाल्या आणि अपेक्षित जे होतं त्यापेक्षा खूपच वाईट अवस्था उद्धव श्रेणीची झालेली आहे.
सगळ्यांना मुंबईत
ओके भाई.
ही अशी स्थिती का झाली?
आता याच्यानंतर त्यांनी ठरवून टाकलं होतं की मला मुख्यमंत्री बनायचं नाही. आता संजय राऊतला मुख्यमंत्री बनण्यासाठी ते लंडनला घेऊन जातील.
बरं, शरद पवार शरद पवार हे गेम चेंजर म्हणून ओळखले जातात, एक राजकीय चाणक्य वगैरे असं त्यांचं आहे.
ओके. हा.
तर ते त्याच्याबद्दल काय?
शरद पवारने गेम केलाच ना. त्यांनी एकदा असं सांगितलं होतं की शिवसेना प्रमुखाच्या हयातीमध्ये मला जे जमलं नाही ते मी आता करतोय. आणि त्यांनी अखेरला मातोश्रीचा नाव नेस्तानाबूत केलं. उद्धव ठाकरेंना ज्या जो त्यांचा हे होता, वजूद होता, ज्या ज्यांच्याबद्दलचा आदर होता, त्या आदरावर त्यांनी पाणी फेरलं. आज सगळ्यात कमी जर उबाठा गटाचे लोक आमदार जर आले असेल, हा पराभव उद्धव ठाकरेंचा नाही, तर हा पराभव त्यांना ज्यांनी घेरलंय आणि ज्यांच्यामुळे ही त्यांची वसाहत वाताहत झालेली त्या लोकांचा आहे. म्हणून आताही मी एक आमचा त्यांचा स्नेह असल्यामुळे त्यांना एक सांगेन, आताही congress आणि राष्ट्रवादीची साथ सोडा, नसता हे आणि काय करणार आहे आता,
आणि आणि आणि
एकत्र या.
आणि आणि काही काय करणार आहे, आणि जर ते आलेच तर त्याबद्दल निर्णय माहिती घेईल.
धन्यवाद.
विजयाचं श्रेय कुणाला द्याल तुम्ही आता?
विजयाचाच नाही, विजयाचं श्रेय हे कॉमन श्रेय आहे, कॉमन श्रेय आहे.
जाऊ नका ना थोडा थांबा.
एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, यांनी सर्वांनी ज्या ताकदीने ही निवडणूक लढवली आणि त्यामुळे त्याच्यासाठी कार्यकर्त्यांनी जो स्वतःला झोकून काम केलं त्यांना हे श्रेय जातं.